छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. जो बोले सो निहाल. सत श्री अकाल. नांदेड जिल्ह्यातील माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, सर्वप्रथम हजूर साहेब सचखंड गुरुद्वारा समोर श्रद्धापूर्वक माथा टेकून आलोय. सचखंड म्हणजे सत्याची भूमी आणि या सत्याच्या भूमीत सत्याचाच विजय झालाय आणि जिल्ह्यातल्या 9च्या 9 जागा महायुतीच्या तुम्ही जिंकून दिल्या, म्हणजे पैकीच्या पैकी मार्क, 100% रिझल्ट आणि 100% स्ट्राईक रेट असं पहिल्यांदा घडलंय. आणि म्हणून नांदेडचं हे यश माझ्या लाडक्या बहिणींचं आहे, लाडक्या भावांचं आहे, लाडक्या शेतकऱ्यांचं आहे, लाडक्या तरुणांचं आहे, लाडक्या ज्येष्ठांचं आहे, या सगळ्यांचा. आणि म्हणून लाडक्या बहिणींचा याच मेळावा मैदानावर आपण मेळावा घेतला होता आणि आशीर्वाद द्यायला त्यावेळी हजारो बहिणी आल्या होत्या आणि याच हजारो बहिणींचा आवाज विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दणक्यात घुमला. आणि म्हणून मी त्या म्हणालो, तुमच्या 1,500च्या ओवाळणीमध्ये खोडा घालायला आला कोणी तर त्याला जोडा दाखवा. मी म्हणालो होतो, सावत्र भावांना त्यांची जागा दाखवा असं सांगून गेलो होतो. माझ्या बहिणींनी जोडा नुसता दाखवला नाही तर जोरात वाजवला पण, जोरात वाजवला पण. अमिताभ बच्चनचा एक पिक्चरमध्ये एक डायलॉग आहे, एक ही मारा लेकिन सॉलिड मारा. आणि तेच माझ्या बहिणींनी एक ही मारा पण सॉलिड मारा, सावत्र भाऊ, दुष्ट भाऊ यांना सगळ्यांना चारी मुंड्या चित तुम्ही केलं. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके तरुण, लाडके ज्येष्ठ या सगळ्यांनी हा दैदिप्यमान विजय मिळवून दिला.